शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे राज्य होतं तर त्याच्यात पुणे सुपे म्हणजे पुणे जिल्ह्याचा पू-, दक्षिण पूर्व भाग असं म्हणायला पाहिजे आणि इंदापूर हे जे परगणे होते ते त्यांच्याकडे मुळातच होते, ते शहाजी महाराजांपासून चालत आलेले होते.
हो.
त्याच्यानंतर त्यांनी जो विस्तार केला तो आपल्याला मावळांमध्ये केल्याचं दिसतं.
हं.
म्हणजे मग तोरणा, राजगड हे जे किल्ले आहेत ते घेतले त्यांनी, लोहगड घेतला.
हो.
त्याच्यानंतर मग ते तिथून कोकणामध्ये एक प्रकारे शिरले. त्याच्यानंतर जेव्हा अफजल खानाची स्वारी झाली त्याच्या आधी त्यांनी प्रतापगड हा घेतलेला होता, रायगड घेतलेला होता आणि अफजल खानाच्या स्वारीनंतर त्यांनी जो धडाका लावला ते थेट पन्हाळ्यापर्यंत जाऊन पोचले आपल्याला असं दिसतं.
लावला.
आणि सिद्धी जौहरशी त्यांची जी लढाई झाली पन्हाळ्यावरून निसटले आणि विशाळगडावर ते गेले असं आपल्याला दिसतं.
हं.
जे मिर्झा राजा जयसिंगाच्या स्वारीच्या काळामध्ये त्यांना काही किल्ले हे मुघलांना द्यावे लागले, पण तरी महत्वाचे अनेक गोष्टी त्यांच्याकडे राहिलेल्या होत्या आणि विशेषतः आदिलशाहीकडून त्यांच्याकडे जे आलेल्या गोष्टी होत्या ते त्यांच्याकडे राहिलेल्या होत्या सुरक्षित.
हं.
त्यामुळे त्यांना सिंहगड द्यायला लागला पण राजगड द्यायला लागलेला नव्हता किंवा तोरणा द्यायला लागलेला नव्हता किंवा रायगड द्यायला लागलेला नव्हता, कारण तो आदिलशाहीतून आलेला होता.
हं.
मुघलांकडून जे आलेले होते असं मुघलांचं म्हणणं होतं किंवा निजामशहाकडून जे आलेले होते ते त्यांना द्यायला लागले असं आपल्याला
हं.
हं.
दिसतं. पुढच्या काळात परत त्यांनी जो विस्तार केला तो कोकणात ठाणे जिल्ह्यातून नाशिक जिल्ह्याकडे आणि मग तिथे पार साल्हेरपर्यंत म्हणजे अगदी धुळे जिल्ह्याच्या सीमेपर्यंत आणि दक्षिणेकडे आत्ताचा आपला कोल्हापूर जिल्हा, बेळगाव, त्याच्यानंतर कारवारच्या किनाऱ्यापर्यंत ते किंवा बसरूरपर्यंत ते जाऊन पोहोचलेले होते. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट लक्षात घे-, घेण्यासारखी आहे की कदाचित आदिलशहाच्या सैनिकांना डोंगरांमध्ये लढायची सवय असेल पण ती मुघलांना अजिबात नव्हती.
हं.
हं.
आणि मग मुख्य म्हणजे काय असतं की वरून जेव्हा आपण पाहत असतो तेव्हा ॲडव्हान्टेज असतो. एक बारकासा गोटा जरी वरून टाकला तरी खाली घबराट माजते त्याची आणि कोणीतरी मरतो, जखमी होतो, काहीतरी होतं.
हो.
मग लोकांच्या लक्षात येतं की अरे हे वर बसलेले आपलं काही खरं नाही. किंवा जो शाहिस्ते खानाचा पराभव सांगितला जातो किंवा त्याचा जो सरदार होता कारतलब खान, तर तो उंबरखिंड नावाच्या ठिकाणाहून त्यांनी कोकणात शिरण्याचा प्रयत्न केला आणि तिथं त्याला खिंडीत गाठून म्हणतात तशा पद्धतीने त्यांनी पार त्याचं धुळदाण उडवली एक प्रकार.
हं. हं.
किंवा सुरतेहून ते लूट घेऊन आले तर मुघल त्यांचा पाठलाग नाही करू शकले तिकडून येताना उलटा.
हं.
आणि संभाजीनगरवरून त्यांनी सैन्य काही पाठवलं किंवा स्थानिक जे कोण मुघली अंमलदार होते त्यांनी लढायचा प्रयत्न केला पण त्यांचा पराभव झाला. पण तात्पर्य असं की त्या घाटवाटांनी आणि डोंगरी किल्ल्यांनी आणि यांनी त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये सहाय्य केलं.